Alephata पोलिसांनी पुणे व अहमदनगर जिल्ह्यातून कार, मोटरसायकल व टायर चोरणारी अट्टल चोरट्यांची टोळी जेरबंद करून एकूण 31,20,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. शुभम भाऊसाहेब घुले, वय 21 वर्ष, राहणार जांबूत, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार भांबुर्डी, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आदित्य सुदाम केदारी, वय 19 वर्ष, राहणार पळशी वनकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, सध्या राहणार वाखुर्डे खुर्द, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर असे पोलिसांनी प्रथम ताब्यात घेतलेल्या इसमांची नावे असून आळेफाटा पोलीस स्टेशन येथे दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी श्रीकांत भाऊसाहेब भुजबळ, वय 37 वर्ष, राहणार आळे बोरी रोड, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी त्यांची मारुती सुझुकी सुझुकी कंपनीची इको कार कुणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबतची फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित पोळ, पोलीस कॉन्स्टेबल अमित माळुंजे हे तपास करीत असताना गुन्ह्यात चोरी गेलेली मारुती सुझुकीची इको कार चालवत नेताना काही जण मिळून आले. त्यांना थांबून त्यांच्याकडे इको कारबाबत अधिक चौकशी केली असता त्यांनी कार चोरल्याची कबुली देतानाच अधिक चौकशी दरम्यान त्यांनी मोटरसायकल चोरी, टायर चोरीचे पुणे व अहमदनगर जिल्ह्यात रोशन गोरक्षनाथ भवर, वय 20 वर्ष, सध्या राहणार वाकुर्डे खुर्द, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, मूळ राहणार समनापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. कृष्णा सोमनाथ शेजूळ, सध्या राहणार वाकुर्डे खुर्द, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, मूळ राहणार पिचडगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आकाश शेंगाळ सध्या राहणार वाकुर्डे खुर्द, सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, मूळ राहणार हिवरगाव पठार, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांच्याबरोबर मिळून केल्याचे सांगितले. यातील रोशन गोरक्षनाथ भवर यांना गुन्ह्याच्या कामी अटक करण्यात आली असून तसेच टायर चोरीमध्ये सुनील सुरेश मध्ये उर्फ सुनील रामदास भुतांबे, वय 19 वर्ष, राहणार खांबा वरवडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर हा सामील असल्याने त्याला सुद्धा टायर चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. आरोपींनी कार चोरी, टायर चोरी, मोटरसायकल चोरीचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून एकूण 20 गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपींकडून एक कार, एक बोलेरो जीप, 17 मोटरसायकल व 43 टायर असा मुद्देमाल गुन्ह्याच्या कामी ताब्यात घेण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक पुणे पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, भीमा लोंढे, पंकज पारखे, अमित पोत, संतोष दुपारगुडे, पुरुषोत्तम थोरात, संदीप माळवदे, राजेंद्र हिले, सुनील गिरी, पोलीस कॉन्स्टेबल अमित माळुंजे, नवीन अरगडे, शैलेश वाघमारे, विष्णू दहिपळे, गणेश जगताप, ओंकार खुने, सचिन कोबल, गणेश सपकाळ, निखिल मोरमारे, संतोष साळुंके, भुजंग सुकाळे, किरण शेळके यांनी केली आहे. Day today news, Alephata.
Audio Jungle.